सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा दिनांक 21 जून 2022चा इयत्ता पहिली ते 12वीपर्यंतच्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीचा राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजनेत सुधारणा करण्याबाबतचा आदेश, त्यामध्ये काय आहे आणि किंवा विद्यार्थ्यांना कोणकोणते लाभ मिळतात, विद्यार्थ्यांना अपघात झाल्यानंतर कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रे आवश्यक आहेत, ते आज आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम सर्वांचं स्वागत. जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया. सुरुवातीला ही योजना अपघात, एखादा विद्यार्थ्याला अपघात झाला तर त्याला नुकसान भरपाई देण्याचं काम हे विमा कंपनीकडे होतं, पण विमा कंपन्या ह्या टाळाटाळ करत होत्या किंवा उशीर करत होत्या. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने यामध्ये सुधारणा करून सानुग्रह अनुदान योजना ही सुरुवात केली आणि त्याचंच म्हणून विद्यार्थ्यांना आता तात्काळ लाभ मिळू लागलेले आहेत. याबाबत मग शासन निर्णय काय म्हणतो ते आता आपण पाहूया. शासन निर्णय क्रमांक राबवण्यात आलेल्या राजीव गांधी अपघात सानुग्रह अनुदान योजना खालील सुधारणासह नियमित स्वरूपात राबवण्यात यावी. सदरची योजना ही इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत शिकणाऱ्या सर्व मुलामुलींना लागू राहील. सदर योजनेमध्ये विद्यार्थ्यांचा अपघात किंवा जखमी झाल्यास अनुज्ञेय सानुग्रह अनुदान व त्यासाठी सादर करावयाची कागदपत्रे खालीलप्रमाणे आहेत. कोणकोणती कागदपत्रे आणि किती अनुदान आहे ते आता आपण पाहणार आहोत. अपघाताची बाब आहे, विद्यार्थ्याचा अपघाती मृत्यू झाल्यास यासाठी अनुदान मिळणार आहे 1,50,000 आणि प्रस्तावासोबत 3 प्रती सादर करावयाची कागदपत्रे. प्रथम खबरी अहवाल, स्थळ पंचनामा, इन्व्हिक्टा पंचनामा. 4 सिव्हिल सर्जन यांची प्रतिस्वाक्षरित केलेले मयत विद्यार्थ्याच्या बाबतीत शवविच्छेदन अहवाल किंवा मृत्यू दाखला सिव्हिल सर्जन यांनी प्रतिस्वाक्षरित केलेले. अशा प्रकारचे कागदपत्र जर एखादा घडू नये परंतु जर घटना घडली तर त्या विद्यार्थ्याची या प्रकारचे चार प्रकारचे कागदपत्र आपल्याला सादर करायचे आहेत.
2 आहे, अपघातामुळे कायमचे अपंगत्व, 2 अवयव, 2 डोळे किंवा एक अवयव, एक डोळा निकामी झाल्यास 1 लाख रुपये आपल्याला सानुग्रह अनुदान योजनेतून मिळणार आहेत. यासाठी अपंगत्वाच्या कारणाबाबतचे डॉक्टरांचे अंतिम प्रमाणपत्र, सिव्हिल सर्जन यांच्या प्रतिस्वाक्षरीसह कायमचे अपंगत्वाचे प्रमाणपत्र, हे कागदपत्र 3 प्रती सादर करायचे आहेत. तिसरा मुद्दा आहे, अपघातामुळे कायमचे अपंगत्व, एक अवयव, एक डोळा कायम निकामी झाला असल्यास 75,000 रुपये अनुदान मिळणार आहे. यासाठी अपंगत्वाच्या कारणाबाबतचे डॉक्टरांचे अंतिम प्रमाणपत्र, सिव्हिल सर्जन यांच्या प्रतिस्वाक्षरीसह कायम अपंगत्वाचे प्रमाणपत्र. पुढचा मुद्दा आहे, विद्यार्थ्यास अपघातामुळे शस्त्रक्रिया करावी लागली असल्यास प्रत्यक्ष हॉस्पिटलचा खर्च किंवा जास्तीत जास्त रुपये 1 लाख रुपये अशा प्रकारचं अनुदान मिळणार आहे. शस्त्रक्रियेबाबतचे हॉस्पिटलचे प्रमाणपत्र सिव्हिल सर्जन यांच्या प्रतिस्वाक्षरीसह हे कागदपत्र आपल्याला लागणार आहेत. पाचवा आहे, विद्यार्थी आजारी पडून सर्पदंशाने किंवा पोहताना मृत्यू झाल्यास यासाठी सानुग्रह अनुदान योजनेतून 1,50,000 रुपये मिळणार आहेत. सिव्हिल सर्जन यांनी प्रतिस्वाक्षरित केलेले मयत विद्यार्थ्याच्या बाबतीत शवविच्छेदन अहवाल किंवा मृत्यू दाखला. सहावा मुद्दा आहे, विद्यार्थी कोणत्याही कारणाने जखमी झाल्यास, क्रीडा स्पर्धेत खेळताना, शाळेतील जड वस्तू पडून, आगीमुळे, विजेचा धक्का लागल्यावर, वीज अंगावर पडून अशा प्रकारे काही घटना घडल्यानंतर जर यासाठी अनुदान आहे. प्रत्यक्ष हॉस्पिटलचा खर्च किंवा जास्तीत जास्त 1 लाख रुपये याबाबतची कागदपत्र लागणार आहेत. हॉस्पिटलच्या उपचाराबाबतचे प्रमाणपत्र सिव्हिल सर्जन यांच्या प्रतिस्वाक्षरीसह. अशा प्रकारच्या 6 प्रकारच्या विविध कारणामुळं ज्या घटना घडल्या त्याबाबतचा अनुदान आणि त्यासाठी लागणारे कागदपत्र आपण पाहिलेली आहेत. यामध्ये या योजनेमध्ये खालील बाबींचा समावेश राहणार नाही. यामध्ये स्वतः विद्यार्थ्याने आत्महत्येचा प्रयत्न केल्यास, आत्महत्या किंवा जाणीवपूर्वक स्वतःला जखमी करून घेतल्यास, गुन्ह्याच्या उद्देशाने कायद्याचे उल्लंघन करताना झालेला अपघात असेल तर त्यावेळा अनुदान मिळणार नाही. अंमली पदार्थाच्या अंमलाखाली झालेला अपघात, नैसर्गिक मृत्यू, मोटार शर्यतीतील अपघात या 6 प्रकारे जर 6 प्रकारची घटना घडली असेल तर या प्रकारच्या सानुग्रह अनुदान योजनेचा लाभ मिळणार नाही. ही अनुदानाची रक्कम कोणाला द्यायची, कोणाला देतात, तर प्रथमतः विद्यार्थ्याची आई. विद्यार्थ्याची आई जर हयात नसेल तर वडील, आणि आई वडील जर हयात नसतील तर 18 वर्षावरील भाऊ किंवा त्यांची जी अविवाहित बहीण आहे किंवा शेवटी पालक जे सांभाळ करतायत त्यांना अनुदानाची रक्कम मिळत असते.
यासाठी जिल्हास्तरावर एक कमिटी स्थापन केलेली आहे. ही कमिटी आलेल्या अर्जाचा विचार करून त्यांना अनुदान द्यायचे की नाही द्यायचं हे ठरवीत असते आणि बृहन्मुंबई शहराकरिता शिक्षण निरीक्षक या प्रस्तावाची छाननी करून समितीपूर्व सादर करतात. या योजनेअंतर्गत जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीने सर्व बाबींचा विचार करून निर्णय घ्यायचा आहे आणि समितीने प्रस्ताव नाकारल्यास संबंधित पालकांना लेखी स्वरूपात कारणासह कळवायचे आहे. अशा प्रकारे शालेय विद्यार्थ्यांना सानुग्रह अनुदान योजनेतून मिळणारी रक्कम, त्यासाठी लागणारी कागदपत्र कोणकोणती आहेत ते आज आपण पाहिलेले आहेत. याच सोबत एक अर्ज दिलेला आहे, तो अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे तेही या ठिकाणी अर्जाचा नमुना या ठिकाणी सादर केलेला आहे. योग्य ती माहिती आपण भरून आपण आपल्या मुख्याध्यापकामार्फत हा अर्ज शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. धन्यवाद.